नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री केसरी जनरल बैलगाडी निकाल तुम्हाला सांगतो. एक नंबरला आलेला आहे हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या. दोन नंबरला आलेले आहेत आपल्या कोल्हापूरचा हरण्या आणि तांबडा हरण्या. आणि तीन तीन नंबरला आहे चोपडे सरकार यांचं बैलांचे नाव काय सांगा नाहीत. अशी बैलजोड्यांनी नंबर पटकावलेले आहेत आणि खूपच सुंदर शर्यती झालेल्या आहेत, खतरनाक शर्यती झाल्या. फक्त काय झालं, हरण्या ज्यावेळी कलर लावून येत होता त्यावेळी मधीच गाडी त्याच्या आडवी आली, क्रॉसमध्ये गेला हरण्या, त्यामुळं तिथं प्रॉब्लेम झाला. त्यामुळं जरासं हेलिकॉप्टर बैजाला पुढं पळण्यासाठी मदत मिळाली आणि त्या क्रॉसमध्ये आल्यामुळं तिथं हरण्या थांबला. तर हरण्यान हार मानायला नाही, तिथून पण दोन दोन गाड्या त्याच्या पुढे होत्या, एक एक दोन गाड्या स बरोबर समान होत्या, तिथून पण त्यांना पळ काढलेला आहे, चांगले पळ काढलेले आहे. आणि विजेत्या बैलांचं अभिनंदन, तसेच विजेत्या मालकांचं पण अभिनंदन. चांगलं मैदान पार पडलं आणि सर्व मैदान चांगले पडली. फक्त घोडागाडी शर्यतीचं मैदान मैदान रद्द करण्यात आलं, काही डॉक्टरांच्या कारणास्तव बंद करण्यात आलं, काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून तुम्ही बंद केलं. बघूया होतंय का पाहूया. आणि थार गाडीचा मानकरी ठरलेले आहेत बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या, महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या, हे दोन थार गाडीचे मानकरी ठरलेले आहेत. आणि दोन नंबर कोल्हापूरचा ढाण्या वाघ हिंदकेसरी हरण्या आणि तांबडा हरण्या आणि तिसरा चोपडे सरकार. अशी मैदान मस्तपैकी पार पडलेलं आहे. आणि मित्रांनो, हार मानू नका, कोण जिंकायचं कोण हारायचं असं आहे आणि एकमेकाला नावं ठेवू नकोसा. भरपूर मैदाने इथून पुढे होणार आहेत, त्यामुळं याच्यापेक्षा बी चांगली चांगली मैदाने येणार आहेत. हे मोठं मैदान होतं आणि याच्यापेक्षाही आता चांगली चांगली मैदाने येतील काही दिवसातच, त्यामुळं कुणीही हार मानू नका. काय आपला बैल हिंदकेसरी हरण्या या नाही, बुलेट छब्या चाला, त्यानंतर हेलिकॉप्टर पाहिजे त्याला, असं काय म्हणू नकासा. आणि स सर्व शेत आपलं शर्यत शौकीनांना विनंती आहे, कुणी भांडू नका एकमेकाला, तुझा बैल आला नंबरात, माझा बैल या नाही, असं काय म्हणू नकासा मित्रांनो. सर्व बैल आपलीच आहेत, कारण सर्व बैल आपलीच आहेत आणि इथंच सगळं आपण हे करायचं आहे. काय एकमेकाची मैत्री वाढवा. धन्यवाद, आभारी आहोत.